संत तुकारामांचा जीवन विचार, लेखक निर्मल कुमार फडकुले. या सदरात संत तुकाराम महाराजांचे अभंग आणि त्याचा अर्थ आपण पाहणार आहोत. अभंग आहे: धन मेळवूनी कोटी सवे न येरे लंगोटी, पाने खाशील उदंड अंती जासी सुकल्या तोंडे, पलंग न्याहल्या सुपती शेवटी गोवऱ्या सांगाती, तुका म्हणे राम एक विसरता श्रम. मनुष्याची सर्वात मोठी संपत्ती म्हणजे त्याचं शील आणि चारित्र्य. त्यानं केलेली सत्कृत्य हीच त्याला अखेरपर्यंत सोबत करतात. त्याची सत्प्रवृत्ती त्याला खऱ्या अर्थानं संपन्न बनवत असते. आपली श्रीमंतीची आणि दारिद्र्याची व्याख्याच मुळात चुकीची आहे. ज्याच्यापाशी बंगला आहे, गाडी आहे, उंची वस्त्र प्रावरण आहेत आणि धनदौलत आहे त्याला आपण श्रीमंत मानतो. व्यावहारिक अर्थानं तो धनिक असेल, पण त्याच्या अंतःकरणात माणुसकीचा थेंबही नाही. तो कुणावर कधी दया करत नाही, दुःखी कष्टी लोकांना मदतीचा हात देत नाही, अशी परिस्थिती असेल तर असल्या धनवानाला दरिद्रीच म्हणायला पाहिजे. खरं तर त्याची ही समृद्धी वरवरची असते. हव्यासानं मिळवलेली सारी स्थावर जंगम संपत्ती त्याला इथंच ठेवून स्मशानाची वाट धरावी लागते. वातानुकूलित बंगला टेम्पररी असतो, स्मशान मात्र कायमचं कपाळी लिहिलेलं असतं, हेच त्याच्या ध्यानात येत नाही. शाश्वत मूल्यांकडं पाठ फिरवून सवंग बाजारी गोष्टीत जो माणूस जन्मभर मोहानं आणि लोभानं गुंतून पडतो त्याला संत तुकोबा सांगतात, शेवटी गोवऱ्या सांगाती. हेच जीवनातलं दाहक विदारक सत्य आहे. पैशाच्या मागं बेभानपणानं आयुष्यभर धावायचं आणि एक दिवस उरी फुटून मरायचं, याला जीवन म्हणता येईल का? तुकारामांनी या वेड्या माणसाला अत्यंत समर्पक परिणामकारक भाषेतून सांगितलं आहे, अरे वेड्या माणसा, कोटी कोटींनी धन जोडून काय होणार? तुझ्याबरोबर कमरेची लंगोटीसुद्धा येणार नाही. मसालेदार चविष्ट पानांची विडे उदंड खाशील, पण शेवटी तुला सुकल्या तोंडाने जायचं आहे हे ध्यानात ठेव. उंची आसनं, मऊ बिछाने, पलंग हे सारं सोडावंच लागणार आहे. पेटत्या गोवऱ्यांच्या शय्येत अखेरची विश्रांती तुला घ्यायची आहे हे लक्षात ठेवून परमेश्वराचं स्मरण कर. रामनामच तुला तारणार आहे. रामाची आठवण चित्तात ठेव. तुकोबांच्या या शब्दात सत्यानं परिपूर्ण असा विचार सामावलेला आहे. ज्या गोष्टी क्षणभंगूर आणि तात्पुरत्या असतात त्यांचाच पाठलाग आपण जन्मभर अविचारानं करत राहतो. आयुष्याचं सोनं देऊन जे मातीमोल आहे ते मात्र विकत घेतो. श्रेयाकडं दुर्लक्ष करतो, प्रिय असेल त्याकडं खेचलं जातो. भुकेल्या माणसानं अन्न सोडून रत्न वेचीत बसावं, पण त्यातून भूक अल्पांशानंही भागू नये अशीच ही आत्मविं आत्मवंचना नव्हे का?
आत्मवंचनेवर तुकोबांनी या अभंगातून प्रखर टीका केली आहे. आजच्या केवळ चंगळवादी बनलेल्या भोगलोलूप माणसाला शुद्धीवर आणण्यासाठी तुकोबांचे शब्द निश्चितच उपयुक्त आहेत. पण कित्येक शहाणे अशी टीका करतील की धन आणि अन्य संपत्ती, सुखाची साधनं माणसानं मिळवू नयेत काय? तुकोबा संत होते, त्यांच्या गरजा फार कमी होत्या, पण आम्हाला अनेक प्रकारच्या गरजा असतात. पावलोपावली पैशाशिवाय काहीच चालत नाही. नुसतं रामनाम घेऊन काय होणार? प्रश्न बरोबर आहे. व्यापार उद्योगाला आणि संपत्ती मिळवण्याला तुकोबांनी विरोध केलेला नाही. उत्तम व्यवहार करून धन जोडावं, पण धनलोभाच्या वेटोळ्यात आणि भोगवादी प्रवृत्तीच्या मगरमिठीत सापडू नये ही त्यांची भूमिका आहे. गृहस्थाश्रम चालवताना धनाची जरूर असते हे त्यांना कळत होतं, पण केवळ पैसा, केवळ उपभोग या गोष्टी आत्मनाशाला कारणीभूत होतात. म्हणूनच ईश्वराचं स्मरण ठेवून गरजे इतकी मर्यादित संपत्ती जोडावी असा विचार त्यांनी मांडला आहे. आजचं जग कदाचित या विचाराला जुनाट ठरवून मोकळं होईल, पण पैशांनी वाटेल ती साधनं विकत मिळू शकली तरी खरं सुख आणि मानसिक शांती मात्र मिळू शकत नाही. पैसा हे जीवनाचं प्राणभूत तत्व होऊ शकत नाही. अमेरिकेसारख्या समृद्ध देशात मनोरुग्णांची संख्या वाढत चालली आहे. बँकेच्या वहीत आपल्या नावे किती रक्कम आहे यापेक्षा चित्रगुप्ताच्या वहीत आपल्या नावावर किती बॅलन्स जमा आहे हेच अधिक महत्त्वाचं आहे. भोगाची लाट विनाशाकडे घेऊन जाते हे सत्य तुकोबासारखा निस्पृह संत अधिकारवाणीने सांगू शकतो. ईश्वर नामाची आणि भक्ती प्रेमाची संपत्ती ज्याच्याजवळ आहे तो धन्य आहे, तोच खरा सुखसंपन्न आहे. ज्याचे मुखी नाम तोची धन्य. म्हणूनच तुका झालासे कळस हे वचन अर्थपूर्ण वाटतं. जगण्यासाठी पैसा हवा हे खरं आहे, पण माणसं पैशासाठीच जगतात आणि मरतात हे दृश्य तुकोबांना केविलवाणे वाटावं यात आश्चर्य नाही. रामकृष्ण हरी. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबही करा आणि हो, कमेंट्स करायलाही विसरू नका हं.